एक ऑगस्ट अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या मध्यवर्ती शाखेचे उपाध्यक्ष व माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी तीन ऑगस्टपासून मंगळवारी दिनांक सहा ऑगस्टपर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. उद्योगनगरी म्हणून ओळख असणाऱ्या पिंपरी चिंचवड शहराला सांस्कृतिक नगरी म्हणून ओळख करून देण्यात भाऊसाहेब भोईर यांचं मोलाचं योगदान आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त तीन ऑगस्ट ते सहा ऑगस्ट या कालावधीत शहराच्या वेगवेगळ्या भागात भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं, अशी माहिती भाऊसाहेब भोईर मित्र परिवाराच्या वतीनं गुरुवारी पिंपरी येथे पत्रकार परिषदेत देण्यात आली.
गेली तीस वर्ष भाऊसाहेब भोईर हे सांस्कृतिक क्षेत्रात आहेत. म्हणजे रामकृष्ण मोरेंनीच त्यांना उपाधी दिली होती की पिंपरी चिंचवडचे सांस्कृतिक मंत्री म्हणून भाऊसाहेब भोईरचं काम बघतील. इतकं त्यांचं तीस वर्षापासून नाट्यपरिषदेच्या माध्यमातून त्यांनी या शहराला एक सांस्कृतिक चेहरा देण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे जवळजवळ आज आपल्या वर्धापन दिनाच्या माध्यमातून या शहरात एकशे पन्नास ते दोनशे कलाकार, नामवंत कलाकार पुरस्कार घेऊन गेलेले आहेत. आणि या पुरस्कारांचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी प्रत्यक्ष इथं येऊन तो पुरस्कार घेऊन जायचा. अशा पद्धतीनं ब अठ्ठावीस वर्ष काम करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे त्याचे साक्षीदार आहात. शंभरावं नाट्यसंमेलनाचा उद्घाटनाचा कार्यक्रमसुद्धा न भूतो न भविष्यती असा केला. जवळजवळ चौसष्ट कार्यक्रम आपण सात नाट्यगृहात दीड दिवसात आपण चौसष्ट कार्यक्रम आयोजित केलेले होते आणि त्याला प्रचंड भरभरून प्रतिसाद मिळाला होता. आपण त्यांना पासेस नंबर टाकून दिले होते, तरी पण आपल्याला शेवटी मध्ये प्रत्येक थिएटरला आपल्याला मध्ये खुर्च्या टाकून किंवा लोकांनी बसून ते संपूर्ण कार्यक्रम बघितले. असं असताना कुठेतरी एक मित्रपरिवारांची बरेच गेली दहा वर्ष मित्रपरिवार वाढदिवस हा साजरा करतातच त्यांचा, पण कुठंतरी त्याला म्हणावंसं हे येत नव्हतं, त्यामुळं स्वरूप येत नव्हतं. त्यामुळं सगळ्या मित्रपरिवाराने असं ठरवलं की बाबा नाट्यपरिषदेचे कार्यकर्ते, त्यातले बरेचसे निम्मे नाट्यपरिषदेचेही कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी असं ठरवलं की आपण एक नाट्यपरिषद आणि मित्रपरिवार असं एक मिळून आपण एक चांगला भव्य कार्यक्रम या शहराला देता आला तर ते चांगलंच असेल. आणि वैशिष्ट्य यावेळेस आपण असं केलं की भाऊसाहेबांचा परिवार नुसता मराठी भाषेत सीमित न राहता बंगाली असू द्यात, राजस्थानी असू द्यात, तुळू असू द्यात, मल्याळम असू द्यात, विविध भाषेतली त्यांचे त्या मित्रपरिवार इतका प्रचंड मोठा आहे. आणि त्या मित्रपरिवाराने म्हणाले की तुम्ही दरवर्षी एक नेहमीच्या साच्यात जर कार्यक्रम तो करता, त्यापेक्षा आम्हाला जर संधी दिली आमची कला सादर करण्याची, तर आम्हालाही भाऊसाहेबांच्या प्रती काहीतरी आम्हाला का थोडंसं आम्ही काम केल्यासारखं आम्हालाही त्याचं समाधान लाभेल. म्हणून यावर्षी आपण मग तुळू भाषेतील असू द्यात, अहिराणी भाषेतील हेमंत पाटील हास्य जत्रा फेमवाला, त्यांनी अहिराणी भाषेतलं नाटक आपल्याला दिले. मल्याळममधले कार्यक्रम आहेत, बंगाली आत्ता का तुम्हाला सांगितलं, अशा विविध माध्यमातून विविध भाषेतले या निमित्तानं आपण कार्यक्रम केलेत. आणि एक भाऊसाहेबांचा मित्रपरिवार हा नुसता मित्रपरिवार त्याला स्वरूप आता आलं आहे की एक आपण थोडक्यात त्याला कॉस्मॉपॉलिटन म्हणतो की सगळ्या भाषेतले मित्र हे भाऊसाहेबांचे असल्याकारणानं यावर्षी आम्ही एक तो भव्य स्वरूपात कार्यक्रम करायचं ठरवले आणि त्यानिमित्तानं मग आम्ही हे विविध भाषेचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तील हेमंत पाटील हास्य जत्रा फेम त्यांचं आपण नाटक घेतले बागमाऱ्या. ते त्यांनी केल्यापेक्षा आम्ही मित्रपरिवारांनी यावेळेस आता एक या निमित्ताने एक आता थोडंसं म्हणजे विषय विषयाला धरूनच सांगतो. वीस ते बावीस वर्षापूर्वी आम्ही नाट्य परिषदेचे कार्यकर्ते प्राध्यापक रामकृष्ण मोरे साहेबांच्या बंगल्यावर गेलो होतो. त्यावेळेस तिकीट वाटपाचं काम होतं आणि मोरे सर त्यावेळेस होते. त्यावेळेस आम्ही नाट्य परिषदेचे सहा सात कार्यकर्ते तिथं गेलो. जवळजवळ तासभर त्यांच्या बंगल्यावर बसलो होतो. आमची वेळ आल्यानंतर आम्हाला त्यांनी एक वाक्य उच्चारलं, म्हणले बोला आता भाऊसाहेबांनी काय पढवून तुम्हाला पाठवले. तर त्यावेळेस आम्ही सांगितलं की आम्हाला तुमचं राजकारण काही माहीत नाही, पण एक सांस्कृतिक चेहरा पिंपरी चिंचवडला जर नाट्य परिषदेला जर चांगले दिवस पाहिजे असतील किंवा सांस्कृतिक शहर म्हणून ओळख व्हायची असेल तर भाऊसाहेबांसारखा माणूस आम्हाला विधानसभेत जायला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. आम्हाला बाकीचं तुमचं राजकारण काही माहीत नाही आहे. हे पैठणीचं पण आहे. काळा खडकला आपण ब खेळ पैठणीचा असतो जो आपण आत्तापर्यंत तुम्ही जे खेळ पैठणीचा बघितलं ना त्या पद्धतीत त्याची प्रश्नावली असती, त्या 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 महिलांचे राऊंड असतात, त्या राऊंडमध्ये त्या जिंकलेल्या महिलांना पैठणी आपण देतो. जो आपण आदेश बांदेकर ज्या पद्धतीनं कार्यक्रम तो सादर करतो त्याच पद्धतीनं ही छोटी आवृत्ती आपण त्या पद्धतीने करणार आहोत.